नगर, Chakan आणि या सर्व पंचक्रोशीमध्ये इथली लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे. इथं बदल मोठ्या प्रमाणावर होत आहेत. मी परवाच एक मीटिंग घेतलेली होती, त्याच्यामध्ये Lonavala, Chakan आणि Baramati पहिल्यांदा या जिल्ह्यातली 3 शहरं निवडलेली आहेत. कचऱ्याच्या बद्दलची विल्हेवाट लावण्याच्या करता काही कोटी रुपयाचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतोय. त्यामध्ये स्थानिकांनी पण खूप मोठ्या प्रमाणावर मदत केली पाहिजे, कारण मी ज्यावेळेस भोसरी वरून इकडे येत असताना अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला कचरा टाकलेला दिसतोय आणि मी त्या दिवशी मीटिंगमध्ये फक्त Chakan घेतलं नाही, तर Chakan आणि चाकणच्या परिसरातल्या जेवढ्या काही पूर्वीच्या वाड्या होत्या ज्याच्या आता ग्रामपंचायती झालेल्या आहेत, त्याची पण एक जागा आम्ही कचऱ्याच्या वर प्रक्रिया करणारी निवडलेली आहे. आणि नुसत्या Chakan नाही तर ह्या आजूबाजूच्या पण भागाला त्याच्यामध्ये समाविष्ट केले. अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना मी जिल्हाधिकारी डुडी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांना दिल्या.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
त्यामध्ये त्या गावांनी देखील ठराव, कदाचित गजानन पाटलांनी तुमच्याशी संपर्क साधला असेल आणि त्यातून आपण तो मार्ग काढतो. शेवटी शहरं वाढत असताना तिथं चांगले रस्ते, तिथं पिण्याचं पाणी, विशेषतः कचऱ्याची विल्हेवाट आणि ज्या काही नागरी सुविधा लागतात त्या सुविधा देणं.